मित्रांनो, गहू पिकामध्ये जर आपल्याला पहिली फवारणी करायची असेल तर त्यामध्ये आपल्याला एक दोन गोष्टी लक्ष देणे गरजेचे आहे. गहू पिकामध्ये पहिली फवारणी तुम्हाला साधारणतः ही फवारणी असणार आहे की तुमचा गहू पिकाचा फुटवा चांगला वाढायला पाहिजे, गहू पिकाची चांगली वाढ व्हायला पाहिजे आणि तुमच्या गहू पिकामध्ये कुठल्याच प्रकारची बुरशीचं देखील नियंत्रण आपल्याला करणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला काळा मावा जर तुमच्या भागामध्ये थंडी कमी असेल तर काळा मावाचा प्रादुर्भाव असतो, तर त्यामुळे त्याच्या नियंत्रणासाठी देखील एक कीटकनाशकाचा वापर गहू पिकाच्या पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला करून घ्यायचा आहे. मित्रांनो, गहू पिकामध्ये ज्यावेळी आपण पहिली फवारणी करतो साधारणतः आपलं गहू पीक पेरणीनंतर तीस दिवसाने आपल्याला ही पहिली फवारणी करून घ्यायची आहे. तर या फवारणीमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, तर गहू पिकाचा चांगला फुटवा वाढण्यासाठी, चांगली वाढ होण्यासाठी आपल्याला त्यामध्ये बायोविटा एक्स या टॉनिकचा वापर करायचा आहे. त्याचं जे प्रमाण आहे ते चाळीस मिली प्रतिपंप घ्यायचा आहे आणि बायोविटा एक्सचा वापर गहू पिकामध्ये अतिशय लाभदायक ठरतो. त्यामुळे पहिल्या फवारणीमध्ये बायोविटा एक्स घ्यायचा आहे. चांगला फुटवा, चांगली वाढ, चांगली ब्रँचिंग आपल्याला गहू पिकामध्ये झालेली दिसेल. तर मित्रांनो, त्यामध्ये बायोविटा एक्सचं प्रमाण चाळीस मिली घेतला नंतर आपल्याला दुसरं जे आहे ते आपल्याला गहू पिकामध्ये सुरुवातीच्या काळापासून जर तुम्ही झिंकचा वापर केला तर नक्कीच तुम्हाला गहू पीक हे पिवळं होताना दिसणार नाही आणि झिंकची जी कमतरता आहे ते गहू पिकामध्ये पूर्ण झालेली दिसेल. तर झिंकचा वापर आपल्याला एफ एम सी कंपनीचा झिंतारा वापरू शकता, ज्यामध्ये झिंक जे आहे ते ऑक्साईड फॉर्ममध्ये आहे आणि एकोणचाळीस पॉईंट पाच टक्के झिंक आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्या झिंताराचे गहू पिकामध्ये पाहायला मिळतात. त्याचं जे प्रमाण आहे वीस मिली प्रतिपंप असं घ्यायचं आहे. आणि सोबतच मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला काळा मावा वगैरे दिसत असेल किंवा कमी थंडी असेल आणि अशातच काळा मावा मावाचा जर प्रादुर्भाव वाढला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी सिंजेंटा कंपनीचं कराटे घेऊ शकता. लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के हा घटक आहे आणि चांगल्या पद्धतीने नियंत्रण आपल्याला या गहू पिकामध्ये माव्यासाठी वगैरे करतं. रसशोषक किडीला देखील नियंत्रण गहू पिकामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने करतं. त्याचं जे प्रमाण आहे ते पंचवीस मिली प्रतिपंप घ्यायचा आहे आणि गहू पिकामध्ये ही पहिली फवारणी करून घ्यायची आहे. मित्रांनो, गहू पिकाविषयी जर तुम्हाला अशाच नवनवीन माहिती पाहिजे असेल तर Helping Farmer या पेजला नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.